ऑनलाईन फसवणूक, डेबिट कार्ड घोटाळे, गुंतवणुकीचे बनावट आश्वासन, अनेक प्रकारे तुमच्या पैशाचे नुकसान होऊ शकतं. जागरूक राहा आणि तुमचं संरक्षण करा. पहिल्यांदी सामान्य फसवणूक, ऑनलाईन फसवणूक, क्रेडिट कार्डची फसवणूक, इन्व्हेस्टमेंटमध्ये घोटाळे, फोनवर किंवा एस एम एसद्वारे फसवणूक हे काही सामान्य प्रकारचे फसवणुकीचे प्रकार आहेत. दुसरं, फसवणूक ओळखा. अति आकर्षक ऑफर्स किंवा वैयक्तिक माहितीसाठी पटकन देण्यासाठी दबाव हे फसवणुकीची लक्षणं असू शकतात. तिसरं, स्वतःला वाचवा. सावधगिरी बाळगा. वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा, रिसर्च करा आणि स्वतःच्या ट्रस्टेड सोर्सेसमधूनच गुंतवणूक करा. चौथं, तक्रार करा. सपोज तुम्ही फसवणुकीचा शिकार झाला तर इमिजिएट तक्रार करा. पोलीस, सायबर क्राईम सेल्स आणि बँकेशी संपर्क साधा. आपलं ज्ञान आणि जागरूकता हे तुमचं सर्वात मोठं संरक्षण आहे. फसवणुकीपासून सावध राहा आणि तुमच्या पैशाचे रक्षण करा. तुम्हाला माहितीच आहे हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे. Follow and subscribe me.